Navapur दापूर धबधब्यावर अडकले पर्यटक, पाण्यातून कसे रेस्क्यू केले? अचानक पाणी वाढल्याने पर्यटक अडकलेत, बांबूच्या सहाय्याने रेस्क्यू केले. Navapur तालुक्यातील दापूर येथे गीतकडा धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे. या धबधब्याला पाहण्यासाठी Navapur तालुक्यासह जिल्ह्यातून तसेच गुजरात राज्यातून पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. दोन टप्प्यात पडणाऱ्या धबधब्याचे विहंग दृश्य पाहण्यासाठी अनेक पर्यटकांची या ठिकाणी लगबग असते. पावसाळा सुरू झाला की पर्यटकांची रीघ या दापूर धबधब्याकडे मोठ्या प्रमाणात येत असते. काही पर्यटक धबधब्यावर फिरायला आले असता अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने ते अडकले होते. Navapur तालुक्यातील काकरपाडा येथील काही तरुणांनी अशा पद्धतीने रेस्क्यू करून त्यांना बाहेर काढून त्यांचा जीव वाचवला आहे. सध्या पाण्यापावसाचे दिवस आहेत. नदी, नाले, धबधबे या ठिकाणी सुरक्षित जाणे आणि व्यवस्थित पर्यटनाचा आनंद घेणे फार महत्त्वाचे आहे. जीव धोक्यात घालून अशा पद्धतीने पर्यटन स्थळी जाणे हे जीवावर बेतू शकते. त्यामुळे सर्व पर्यटकांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.